माय कोणी येत नाही काय व? हं, एवढी धमकी आली मी मी चालली जीव द्याले, कोणी येऊन नाही राहिलं. तेच कधी तेजी गेली असती जीव द्याले, तिच्या मागे सगळं घर पयालं असतं. हलकटल्या बुड्याची. मरतो म्हटलं मी, मरतो मी, मरतो, जीव देतो मी, राहत नाही मी या घरात, मरतो मी. पाय कोणीच नाही येऊन राहिलं. हं? कोणीच नाही येऊन राहिलं. हाय काही फरक कोणाला? मरतो म्हटलं मी, मग म्हणता सांगितलं नाही मरतो मरतो मी मरतो. हो माय बापा प्रियंका, बाबा बाबा काय आहे हे? प्रियंका खाली उतर, खाली उतर, पडशील. हं, पडशील नाही, मी जीव द्यायला आली म्हटलं, मरायला आली म्हटलं, मी मरायला राहायचं नाही आहे म्हटलं मला या घरात. ज्या घरात मला किंमत नाही आहे त्या घरात मला राहायचं नाही आहे. मी मला राहायचं नाही अजिबात नाही राहायचं मला. मी जीव देतो, मरतो मी. गोपाल दादा इले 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 खाली उतरा बरं, उतरा इले खाली उतरा बरं. काय काय कसं काय एवढं पेटले याचं भांडण? आई तुम्ही कुठं होते एवढं झालं तर? बापा मी तिथंच होती ना, तिथंच होती बापा मी. अचानकच पेटलं बाई यायचं भांडण. काय करू सांग आता. उतर व बिचारे खाली उतर, काऊन तमाशे करतो, उतर बरं खाली.
अरे वहिनी खाली उतरा ना, काय आहे हे?
हं, तुम्ही काय शानपणा शिकून राहिले मला? हं, तुम्ही काय शानपणा शिकून राहिले? कुठे गेले होते तुम्ही? कुठे गेले होते? तुमची बायको टरंग टरंग वाजली माझ्यासोबत, तर कुठे गेले होते तुम्ही? चालले मोठे वहिनी वहिनी करून राहिले आता तर. हा तुमच्या मारायले समजून सांगा म्हटलं. हा किती वाजून तरी वाजली माझ्यासोबत. आता नाही, आता नाही, आता मी मरतो, मी आता मरतो म्हणजे मरतो.
मार उडी, तू उडी मार खाली, उडी मार तू. ते जूतं काही जाणार नाही, पण हातपाय तुटतील आणि तुझे हातपाय तुटले तर तुला त्या मायच्या घरीच नेऊन टाकतो मी. तुटू की ना तुटू हातपाय, तसे तुझी रवानगी तुझ्या मायच्या घरीच आहे म्हणा, तू टेन्शन नको घेऊ. तुले आता तुझ्या मायच्या घरीच नेऊन ठेवतो, लक्षात ठेवजो.
मी काऊन जाऊ मायच्या घरी? मी काऊन जाऊ? ते गलत्या करते आणि मी का भरू काय? हं? मी मायच्या घरी जात नाही आणि मी तुमच्या घरी राहत नाही. मी जातो डायरेक्ट देवाच्या घरी, समजलं ना? मी मरतो आता. प्रियंका तू तू अशी समजदारपणा दाखवत काऊन नाहीस? प्रियंका एवढं एवढं टोकाला निर्णय घ्यायला लागते काय? होतच असते, भांडाय भांडं लागतच असते. आणि मी माझं माझं पोट दुखत होतं म्हणून मी झोपून राहिली, नाही तर मी तुमची भांडणं होऊ देतो का? मीच कामं करतो ना. म्हणजे मी काहीच काम करत नाही? हं? काहीच काम करत नाही मी? नाही, मला या घरात अजिबात इज्जत नाही आहे. मी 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 राहत नाही.
अरे वहिनी लोक पायात तमाशा करू नका वहिनी. बरं वहिनी, मी त्या तेजस्विनी तुमची माफी मागायला लावतो, मग तुम्ही खाली उतरसाल ना?
आ? अरे वा, चांगला चान्स आहे. पाहिन मग मी. ठीक आहे, तिला मी माफी सांगायला लावा, तिला घेऊन या इथं, पाहिन मग मी.
अ, ठीक आहे ठीक आहे, मी तिला आणतो. किशोर राहू दे, काही गरज नाही कोणी कोणाला माफी मागायची, काहीच गरज नाही आहे. त्या पोरीची काहीच चुकी नाही आहे. हे नालायक थुत्राची पाई आहे हे, तिच्या नादी लागू नको तू. तू तुझ्या संसार सुखाचा आहे, तुला त्या तकदीरानं चांगली बायको भेटली, तू तुझ्या संसार सुखाचा कर, समजलं ना? तिच्या नादी लागू नको तू या हेंबाडपंथीच्या, तू तुझ्या संसार सुखाचा कर बाबू.
नाही रे, नाही नाही, अं, मागेन ते माफी, लहान आहे ते, कशाला फालतू भांडणं करता? माझा संसार सुखातच आहे, पण तुमचा काय दुखात टाकता? हं? थोड्याशा कारणासाठी. थांब, मी आणतो तिले, तशी समजदार आहे ते, येईन ती.
अ चालले मोठे दुसऱ्या संसार वाचवाले, स्वतः संसाराच्या धिज्जा धिज्जा उडाल्या ना, चिन्ह चिन्ह उडाल्या ना, ते पानं पहिले. चालले मोठे या संसार सुखाच्या कर आणि तुमची बायको मोरायला तुम्हाला वाटत नाही काही?
अव हिंबाळ थुत्रे, तुझ्यासारखी बायको असली असल्यापेक्षा नसली पुरती ना. कोणा कोण्या याच्यात माझं लग्न झालं होतं, कोणा मुहूर्तावर मुली माहीत नाही. माहीत असतं ना पहिले तू अशी कैदाशी निघशील, खरोखर लग्नच नसतं केलं म्या, आयुष्यभर तसाच राहिलो असतो. पण आताही काही हरकत नाही. थांब, तुला नेऊन ठेवतो त्या मायच्या घरी पुण्याली. तुझी मा तुझ्या भाऊ पुण्याला गेला फक्त आमच्या उपकार आहे ना, भुलू नको. हं? थांब, त्या भावाच्या घरी तुला नेऊन टाकतो आता. हं? जाय राय मग त्या भावाच्या घरी. तेजू, ए तेजू, चल बरं, चल लवकर, ते तुला वहिनी माफी मागून दे बरं तेवढी. हा, सॉरी म्हणून टाक फक्त.
काय मी आणि माफी? हं, मी काही केलंच नाही तर माफी कशाला मागू मी? काही पण आपलं. मी माफी मागणार नाही. मी कालच सांगितलं तुम्हाला, मी माफी मागणार नाही म्हणजे नाही.
हे पहा, फालतूचं प्रकरण वाढू नको आता तू, काय, कारण ती वहिनी आता फालतू जीव घेऊ देऊन देईन तर बसा लागेल आपत करत.
जीव देऊन राहिली का ते? हा, जीव देऊन राहिले काय? कुठं गेली जीव द्यायला? रेल्वे रेल्वे खाली गेली का कुठं गेली?
काय बोलत आहे तू उद्धट सारखी? काही पण बोलते का? तोंडात आलं ते बोलून राहिली का? टेरिस्टर आहेत त्या, वरून उडी मारतो म्हणते.
काय काही पण आपलं टेरिसवरून का कोणी मेलं का? उलट हातपाय तुटीन म्हटलं तिचा. काही नाटकं करून राहिली फालतूची नाटकं मला काही जमत नाहीत. नाटकं आहे ते नाटकं, नुसतं घरच्या लोकांना मागं पुढं कसं फिरवा. आणि जीव देणारा व्यक्ती जीव सांगून जीव देत नाही म्हटलं, पटकन देऊन देते तो.
काय तुला काय वाटते त्या मिली मिली पाहिजे ती? काय बोलून राहिली तू? हा, तू गोपालदादा म्हणते मी वागवत नाही तिली, तिच्या माझ्या घरी नेऊन देतो म्हणते. त्या संसार तुटाची वेळ आली म्हटलं. तू पटकन सॉरी म्हण जाय, पटकन सॉरी म्हण. तसं पण तुला कुठं राहा लागते इथं? तुला अकोल्याला राहा लागते. जाय सॉरी म्हणून ये.
काऊन नाही राहा लागत? येत नाही का आपण इथं? इथंच तर पडलेलं राहतो आपण. अकोल्याला कमी, इथंच जास्त राहतो. मला तर वाटते अकोला सोडूनच द्या, विनाकारणचं फुकटचं भाडं भरून राहिलो. काय फायदा आला अकोल्याला जायला? दोन चार दिवस गेली की आहेच, दोन चार दिवस गेली की आहेच, मग इथंच राहावं लागते ना. हं? मी नाही म्हणणार सॉरी. तशीच तशीच चटक लागेन तिला सॉरी म्हणायची. मी काही चूक केली नाही, मी सॉरी म्हणून नेहमीचीच कटकट आहे तिची. आणि का हो? तुम्ही मला तिला सॉरी म्हणायला लावून राहिले तर तिने किती सॉरी म्हटलं तुमच्या आईला? तुमच्या आईला लागली जागीन तेवढं बोलली, ते घालून पाडून बोलली. नेहमी अपमान करते सासूचा, सासऱ्याचा, सगळ्या घरदाराचा अपमान करते मोठ्यांचा. तेव्हा तिने किती वेळा सॉरी म्हटलं मोठ्या लोकांना, किती वेळा तिने माफी मागितली सगळ्यांची. मी तिला माफी मागू तर हं, चालली मोठी काय तर म्हणे मी जेठानी आहे म्हणे. अहो तू सासूचा अपमान करते ना आणि तुला मान पाहिजे शाईन्या मानाची. मी सॉरी म्हणणार नाही म्हणजे नाही म्हणणार. मला माझं डोकं नाही खायचं, समजलं ना? आता मी गणपती विसर्जन करते. त्या मॅडबाईच्या नादात गणपती विसर्जन विसर्जन करत राहिला बिचारा. मग मी गणपती विसर्जन करते, नादी लागत नाही मी पागलच्या. पागल आहे ते, ती पागलखान्यात घेऊन जा.
हम्म आले एकटे आले. पा आली का महाराणी, आली का? मला माहित होतं येत नाही ते, मला माहित होतं. हम्म चालते आहे या घरात, चालते आहे तिची, येतच नाही ते, येतच नाही ते. अहो मायबाई काय तमाशे करतो प्रियंका, तू लग्न झाल्यापासून तू तमाशे करून राहिली, लग्न झाल्यापासून तू इतका तमाशा कोणच नाही केला व मायबाई. शेजारी पाजारी पाहतात व प्रियंका. मी तमाशा करतो, तुम्ही तमाशे करता. तुम्ही मग तमाशे करायला भाग फाडता म्हटलं. कधी माझ्या साईडनं बोलत नाही, माझ्या बाजूनं बोलत नाही, कधीच नाही बोलत. हा कधी पाहिलं तर प्रियंका वाईट, कधी पाहिलं तर प्रियंका वाईट. हा एवढी काय वाईट आहे मी?
अरे वहिनी काय बा वहिनी, मी तुमच्याकडे माफी मागतो, तिच्याकडून मी मागतो माफी. आता तुम्ही जिद्दी ती जिद्दी, तुम्ही सारख्या स्वभावाच्या झाल्या, काय करू सांगा मी आता.
नाही नाही, तुम्ही कोण मागता माफी, तुम्ही कोण मागता? हं? ती आली पाहिजे नाक घासत माझ्या पायावर, ती आली पाहिजे. तिले आणा, तिले आणा पहिले, समजलं काय? तिले आणा, नाही तर मी मरतो, मरतो मी आता.
दे जीव, चाल जीव दे, लवकर जीव दे, नाही मी ढकलतो तुला खाली.
अम, अ, मी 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 दे- देतो मी जीव, हो देतो. मग तुम्ही का मारून टाकता का मला? खून करता का माया? हं? खून करता माया?
काय हरकत आहे हं? सांगून दे आम्ही आत्महत्या केली म्हणून.
पाहत्या बाई, पाहिलं ना तुम्ही, पाहिलं ना तुमचं पोरगं मला मारून टाकायच्या मागे लागेला, खून करायच्या मागे लागेला माया. म्हणजे बायको पाहिजेच नाही आहे, बायको पाहिजेच नाही आहे माणसाले. मारून टाकायच्या मागे लागेला माया, पुरं घर मला मारून टाकायच्या मागे लागेला माया.
अरे काय वहिनी, काय गोपाल दादा, वहिनी खाली या बरं. ते तशी नाही ऐकणार, थांब तिच्या भावाला फोन करतो मी. चल उतर खाली, चल तू रवानगी आता पुण्याली, लवकर चाल चाल. मी आणि माया मनात कोणी बोलायचं नाही, समजलं काय? माया निर्णयात कोणीच बोलायचं नाही. मी तिला तिच्या माझ्यावर नेऊन घालतो म्हणजे घालतो, आणि मी तिला त्याच्या बात कधीच आणणार नाही. आता म्हणायचं नाही प्रियंकाले आण, प्रियंकाले आण, त्या बायकोले आण. ऐकून घ्या सगळं जण कान उघडून, नाही पाहिजे भले हे रोज रोज तमाशे, रोज रोज तमाशे काय लावले हे? हा तेव्हाच थंडी होईन, तेव्हा जिरीन तिची, जेव्हा तिच्या माझ्या घरी जाईन नाही.
आता माय मला खरंच नाही ते काय हो माणूस हा मा मायच्या घरी? हं, नाही बी, मा- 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 आईला काय सांगू मी आता? माई मलाच बोलीन, माई माहिती आहे पहिले मलाच बोलत राहते. मी काऊन जाऊ मामाच्या घरी? काऊन जाऊ मी? मी काय मा मायच्या घरी जायला लग्न केलं काय? हं? मी काऊन जाऊ? जात नाही म्हटलं मी, अं, इथंच राहतो मी, इथंच राहतो. अं, डोली चढकी आई ती कांदे पी जाऊंगी, सातो फेरवाले वचन निभाऊंगी.
सात फेरे फारे काही निभू नको बापा. हा हे दीड वर्ष निभवलं, लय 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 झालं बापा, ते लय झालं. तू तशी नाही ऐकशील, थांब तू.
अ, बाबा रे, वाचवा वाचवा, अ, किशोर भाऊ, वाचवा वाचवा वाचवा, हा माणूस मला मारू लागला, वाचवा वाचवा. अरे बाबा, अरे अरे बाबा, कसा आहे रे तो पागल लोकशाचा पोरा. ओ बाबा, बाबा, पकड किशोर, पकड बरं हिला.
ओ थांब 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 वहिनी, पकड तुम्ही.
काय नाटकं चालू आहे नुसते, काय नाटकं, बाप रे बाप, इतकी नाटकं. द्या सोडून, आपण ती पाहिजे चांगली डोक्यावर चालली म्हणून नाटकं करायला, जीव द्यायला चालली ती, जीव द्यायला. आता काऊन लोटून द्यायला तर काऊन नाही करते बावळट कुणीकडची मूर्ख.